कृषी मंत्री जवळचा आहे सांगून पाठीमागील काळात वाल्मिक कराडने 140 शेतकऱ्यांची फसवणूक केली. जे ऊसतोड यंत्र असतं त्याच्यात अनुदान मिळवून देतो म्हणून फसवणूक केली. शेतकरी गुन्हा दाखल करण्याची मागणी करतात.
त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी SIT, त्याच्यामध्ये CID, त्याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी, या तीन चौकशा लावलेल्या आहेत. कुणाचं काय म्हणणं असेल, तक्रार असेल तर या तीन एजन्सीकडे जाऊन त्यांनी तक्रार करावी. त्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही. सगळ्यांना कायदा नियम सारखे.
धस मात्र आक्रमक आहेत, धस मात्र आक्रमक आहेत dhananjay
सुप्रिया सुळे म्हणतात की सर्व आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई का केली नाही
मला
munde.
दादा?
बाकीचं कोण काय म्हणतात त्याशी घेणं.
पण दादा, सत्ताधारी पक्षातीलच दादा सत्ताधारी पक्षातीलच जर आमदार बोलत असतील आणि ह्याच्या मागे.
त्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असेल त्यावर कारवाई केली जाईल असं राज्याचे प्रमुख देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आम्हाही लोकांचं तेच मत आहे आणि तशा पद्धतीनं एखादी चौकशी करून काही झालं असतं तर गोष्ट वेगळी, पण आता CID आपली वेगळी चौकशी करते, SIT वेगळी चौकशी करते आणि न्यायालयीन पण चौकशी आहे ना बाबा. त्याच्यावर तिथं काही सरकारने काही कुणाला वेगळं काही ट्रीट करायचा नाही, सगळ्यांना कायदा सारखा.